Kala Darpan News.
हुपरी येथे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मशाल मिरवणूक उत्साहात संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेली अनेक वर्ष हुपरी शहरामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मशाल मिरवणूक काढण्याची परंपरा आजतागायत सुरू आहे. याच परंपरेला अनुसरून भारत मातेला स्वतंत्र करण्याकरिता आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या स्वतंत्र वीरांना, त्याचबरोबर भारत मातेच्या वीर सुपुत्रांना आदरांजली वाहण्यासाठी आज हुपरी येथे शहर शिवसेनेच्या वतीनं मशाल मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर मशाल मिरवणुकीचा कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री महेंद्र पंडितसो यांनी मशाल प्रज्वलित करून मिरवणुकीचा शुभारंभ करून दिलाय. त्यानंतर हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब व शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चोंगुले दादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहराच्या मुख्य रस्त्यावरून भारत मातेचा व शूरवीर शहीदांचा जयघोष करत मशाल मिरवणूक हुतात्मा स्मारक येथे पोहोचली. त्या ठिकाणी असणाऱ्या हुतात्मा स्मारकाला वंदन करून सदर मशाल मिरवणुकीची सांगता हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निगप्पा चौखंडे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर मशाल मिरवणुकीमध्ये विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर प्रमुख विनायक विभूते, शहर संघटक सुहास माने, महिला आघाडी तालुका संघटिका उषाताई चोंगुले, शहर संघटिका मीनाताई जाधव, शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, निवृत्त मेजर नवनाथ पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, उपतालुका प्रमुख विनोद पाटील, संदीप भंडारे, युवासेना तालुका समन्वयक संताजी देसाई, युवासेना शहर प्रमुख प्रसाद पुजारी, महिला आघाडीच्या उमा महाजन, ग्रामपंचायत सदस्य शोभाताई भंडारे, नगरसेवक गणेश वाईगडे, अभिनव गोंधळी, राजाराम देसाई, पत्रकार संजय पाटील, सुनील सागवडेकर, संजय लोहार, संजय चोंगुले, इंगळेंचे शहर प्रमुख केशव पाटील, उमेश शिंदे, केदार नाईक, शुभम चोंगुले, नितीन काटकर, वैभव लायकर, विशाल पाटील, आकाश तवारकर, गणेश बंडगर, पांडुरंग पवार, दादोसा कमते, संदेश मांगुरे, बाळू सुतार, भूषण कोळी, दीपक मोरे, पांडुरंग सोंदलगे, अनिकेत कांबळे तसेच शहरातील देशप्रेमी नागरिक, शिवसैनिक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.